नमस्कार, healthplustaste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात Wikoryl Ds या सिरपविषयी. आता सध्या लहान मुलांना सर्दी, खोकला, ताप ह्यासारखे आजार सुरू आहेत. ज्यावेळेस सीझन चेंज होतो किंवा पावसाळी वातावरण असतं त्यावेळी मुलं सर्रास आजारी पडतात आणि घरातलं एक आजारी पडलं की त्यानंतर सर्वांची लाईन लागते. मुलांमध्ये तर हे खूप जास्त होतं, स्कूलमध्ये वगैरे जातात आणि त्यानंतर आजार पण घेऊनच ते घरी येतात. तर आज आपण माहिती बघूयात Wikoryl Ds या सिरपविषयी. अलेम्बिक फार्मास्युटिकल्स या कंपनीचे हे सिरप आहे आणि लहान मुलांचा सर्दी, खोकला, ताप ह्या तिन्ही गोष्टींसाठी हे पूर्णपणे इफेक्टिव्ह आहे. ह्या सिरपमध्ये चार कंटेंट आहेत: क्लोरफेनेरामाइन मॅलिएट, फिनायलेफ्रिन, सोडियम सिट्रेट आणि पॅरासिटेमॉल. तर स्टेप बाय स्टेप आपण बघूयात की हे कसे वर्क करतात. तर ज्यावेळेस सर्दी झालेली असते तर एकतर मुलांचं नाक हे खूप जास्त वाहतं, डोळ्यातून पाणी येणं, शिंका येणं, नाकातून सतत पाणी येणं हे सिम्पटम्स दिसतात आपल्याला. किंवा नाहीतर मग दुसरं सिम्पटम काय होतं, हे नाक आहे ते ब्लॉक होतं, त्यांना श्वास घेता येत नाही, व्यवस्थितपणे ते शांत झोपू पण शकत नाहीत. तर या सिरपमध्ये असणारं जे क्लोरफेनिरामाइन आहे ते अँटी ॲलर्जिक आहे, म्हणजे मुलांचे जे सिम्पटम्स आहेत नाकातून पाणी येणं, डोळ्यातून पाणी येणं, सतत शिंका येणं, हे सिम्पटम्स हे लगेचच बंद करतं, कारण हे अँटी ॲलर्जिक आहे. यानंतर फिनायलेफ्रिन, तर फि फिनायलेफ्रिन हे डिकंजेस्टंट आहे, म्हणजे नाकामध्ये जे कंजेशन झालेलं आहे, ब्लड वेसल ज्या नॅरो झालेले असतात त्यांना ब्रॉड करतं आणि श्वासोच्छ्वास हा मुलांचा व्यवस्थितपणे चालू राहतो. नाकामध्ये जे स्टफिनेस झालेलं असतं त्याच्यापासून रिलीफ मिळते. त्यानंतरचा पुढचा कंटेंट तो म्हणजे पॅरासिटेमॉल. तर पॅरासिटेमॉल हे बऱ्यापैकी प्रत्येक जणाला माहीत झालेलं आहे की आता ते टेम्परेचर कमी करतं किंवा लहान मुलांना जे दुखणं आहे ते पूर्णपणे कमी करतं. हे दिल्यानंतर मुलांचा ताप एक अर्ध्या तासामध्ये तर कमी होतो. त्यानंतरचा कंटेंट तो आहे सोडियम सिट्रेट. तर तो आहे म्युकोलायटिक, जो कफ जमा झालेला असतो छातीत, तर मुलं ज्यावेळेस खोकतात तर त्यावेळी तो तो जो म्युकस आहे तो असा घट्ट नाही राहत, तो पातळ होतो आणि खोकल्या थ्रू इझिली लंग्समधून बाहेर पडतो. त्यामुळं पुढं जाऊन मुलांच्या छातीमध्ये इन्फेक्शन होत नाही किंवा लवकरात लवकर जे खोकल्याचे वगैरे सिम्पटम्स आहेत ते कमी होतात. तर अशा पद्धतीनं हे सिरप सर्व बाजूनी उपयोगी आहे. तर आता हे सिरप देत असताना आपण अजून काय काळजी घेऊ शकतो, तर लहान मुलं आहेत तर त्यांना गरम पाणी प्यायला देणं, जेणेकरून त्यांचा खोकला आणि सर्दी दोन्हीही लवकर कमी होईल. नंतर जे स्पायसी फूड आहेत, तेलकट आहेत, ते पूर्णपणे टाळायचं. कोणत्याही प्रकारचं तेलकट आपल्या मुलांना खायला द्यायचं नाही. आणि हे मेडिसिन देऊनसुद्धा जर त्यांचं सिम्पटम्स लवकर कमी होत नसेल तर तुम्ही अँटीबायोटिक सुरू करता. हे Wikoryl Ds हे मेडिसिन तुमच्या मुलांच्या एजनुसार त्याचा डोस आहे तो डॉक्टरांना विचारून द्या. त्याचबरोबर कोणते अँटीबायोटिक दिलं पाहिजे ते देखील तुमच्या डॉक्टरांना विचारूनच द्या. कोणतीही मेडिसिन हे स्वतःच्या मनाने घ्यायचे नसतात, त्याचा डोस तरी कमीत कमी आपण डॉक्टरांना दिला विचारला पाहिजे. हे जे सिरप आहे ते तीन वर्षाच्या पुढच्या मुलांना आपण यूज करू शकतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.